प्रभाग क्रमांक 3 आणि 6मध्ये आज तुमचा प्रचार सुरू आहे. याआधी तुम्ही प्रभाग क्रमांक 6च्या विद्यमान नगरसेविका होत्या. काय सांगाल तुम्ही या प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये आज तुम्ही नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत, आपल्यासोबत आहेत आज रीमाताई गंधे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय सांगाल तुम्ही?
प्रभाग क्रमांक 6 मधून मी आधी नगरसेविका म्हणून निवडून आले. सर्व जनतेने माझ्यावर विश्वास दाखवला आणि आजपर्यंत इथे पोहोचलेले आहे. त्या कामाचा सगळा आढावा घेऊनच भारतीय जनता पक्षाने माझ्यावर हा विश्वास ठेवून नगराध्यक्ष पदाचा मला उमेदवारी दिलेली आहे. म्हणजे याच्यावरून तुम्ही समजू शकता की काम किती चांगलं केलेलं आहे आणि सगळ्या पायाभूत सुविधा ज्या आहेत त्या प्रभाग क्रमांक 6मध्ये आम्ही पूर्ण केलेल्या आहेत आणि थोड्या बहुत काही जर उरल्या असतील तर आता तो विश्वास पक्षाने आमच्या सिद्धिताई भोपतराव यांना उमेदवारी देऊन एक त्यांच्यावर एक विश्वास ठेवलेला आहे की आता पुढचा जे काही आहे विकास तो त्या नक्की करतील. आणि याचं कारण आहे आमचे मागच्या वेळचे प्रभाग क्रमांक 3 मधून निवडून आलेले भाऊ भोपतराव हे तेव्हा नगरसेवक म्हणून तिथून निवडून आलेले होते. त्यामुळे आम्हा भारतीय जनता पक्षाच्या दोन्ही कार्यकर्त्यांचं काम इतकं चांगलं होतं की म्हणून पक्षाने आमच्यावरही एक विश्वास दाखवून उमेदवारी दिलेली आहे.
मॅडम, यापुढील आता जो 5 वर्षाच्या कारकिर्दीत तुमच्या जो प्रभागामध्ये कामं झाली आणि आता जे प्रलंबित प्रश्न असतील त्याकडे तुम्ही कसं लक्ष द्याल?
आत्ताच म्हटल्याप्रमाणे पायाभूत सुविधा ह्या आम्ही पूर्ण केलेल्याच आहेत. आता मला संपूर्ण वाडे शहराचा विकास कसा होईल हे मला प्रामुख्याने बघायचं आहे. मग त्यात मला वाडा शहर आपल्याला MMRDमध्ये जर त्याचा समाविष्ट झाला तर त्याचा कसा अजून त्याला फायदा होईल, त्यामुळे रुग्णालय जे आहे अजून त्यात जे रुग्णांना काही प्रॉब्लेम्स येत आहेत ते पुढे पूर्ण करता येईल. भारतीय आपले जे इतके वर्ष जे आपले वाडा शहरातले जे रहिवासी आहेत ते अगदी वाट बघतात की सर्व मुलांना क्रीडा संकुलन कसं मिळेल, नाट्यगृह कसं मिळेल, हे जे बघत आहेत. शिवाय इतरही भरपूर अशी कामं आहेत जी कानाकोपऱ्यात अजून काही विकास झालेला नाही आहे, तर तो आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार. आणि ते कधी शक्य आहे तर प्रभागातले जेव्हा आमचे उमेदवार निवडून येतील आणि वरचा उमेदवार मी नगराध्यक्ष, त्यामुळे या दोघांच्या जोडीने आम्ही वाडे शहराचा विकास हा नक्कीच करणार आहोत. आणि यासाठी आम्हाला संपूर्ण जनताचा भरघोस प्रतिसाद आता मिळत आहे आणि तो असाच कायम राहील आणि आम्ही नक्की सगळे विक्रमी विजय मिळवू असा मला पूर्ण विश्वास आहे.
धन्यवाद मॅडम.